शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. विदर्भात गेले दोन दिवस गारपीट झालेली आहे आणि आता हे वातावरण कमजोर होईल, परंतु थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात, मराठवाड्यात वगैरे राहण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात आज देखील अवकाळी पावसाची शक्यता काही विभागात तुरळक स्वरूपात राहील. मात्र अवकाळी पावसाचा जोर हा महाराष्ट्रातला कमी होणार आहे. विदर्भातील पावसाचं वातावरण हे थोडं आता मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील गारपीट आता कमी होणार आहे. तरी देखील मराठवाड्याच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती तयार होण्याचा अंदाज कायम आहे. आपण बघतो की थोडं विदर्भात अजूनही पावसाळी वातावरण आहे, परंतु त्याचा प्रभाव कमी होणार आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे आणि हा डब्ल्यू डी लवकरच उत्तर भारतात पोहोचेल असा या उपग्रही छायाचित्राचा अंदाज आहे. आज बारा तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार जर वातावरण बघितलं तर केवळ ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये राहील, मराठवाडा आणि विदर्भामध्ये. मात्र पावसाचा जोर आता कमी झाला आहे. हे संपूर्ण वातावरण मध्य प्रदेशच्या आणि छत्तीसगडच्या उत्तरेला मध्य प्रदेश आणि बिहारच्या दिशेने सरकला आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव आता केवळ पूर्व भारतात आणि उत्तर भारतात जाणवणार आहे. पंधरा तारखेला हे वातावरण पूर्वेला निघून जाईल. सतरा तारखेला पुन्हा एकदा नवीन डब्ल्यू डीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. अठरा तारखेलाही या वा डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात असेल. एकोणीस तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र एकोणीस तारखेला देखील पूर्व आणि उत्तर भारतात पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रातील वातावरण हे केवळ आजच्या दिवस आहे, पुढे ते कमी होईल. स्कायमेटनुसार विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती आजही राहण्याची शक्यता आहे, मात्र पावसाचा जोर कमी होईल. आपण एकूणच बघतो की हे संपूर्ण वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र जवळपास तेरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात तरी पावसाची शक्यता नाही. सतरा तारखेला किंवा अठरा तारखेला उत्तर भारतामध्ये एक नवीन डब्ल्यू डी येतोय, हे स्कायमेटनेही दाखवलं आहे. त्यामुळे पुढे काही दिवस डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतातून पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे.
आपण बघतो प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहे. जेव्हा डब्ल्यू डी उत्तर भारतात येतात तेव्हा नंतर काही कालावधीसाठी एक थंड अशा प्रकारची वाऱ्याची लहर उत्तरेकडून येते, त्यामुळे थंडी कायम राहते. डब्ल्यू डींचा प्रभाव हा पुढे जवळपास सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला दिसतोय आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सव्वीस तारखेनंतर पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्या संदर्भातील अंदाज आपण वेळोवेळी बघणार आहोत. विदर्भातील पावसाचं वातावरण आता कमी झालं असून ते छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. जवळपास तेरा तारखेपासून पुढे डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात सतरा तारखेपासून वाढेल, त्यामुळे तेरा ते सतरा हे पावसाची उघडीप असणार आहे. उत्तर भारतात अठरा तारखेला बघतो एक डब्ल्यू डी सक्रिय होतोय. E C M W F मॉडेलने हे अंदाज दिला आहे. एकोणीस तारखेला आपण बघतो की डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहील. वीस तारखेला सुद्धा हा प्रभाव उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे. म्हणजे अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव राहील. पुढे देखील डब्ल्यू डी हलक्या स्वरूपात उत्तर भारतात, पूर्व भारतात राहणार आहे. सत्तावीस तारखेनंतर पुन्हा एकदा वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फेब्रुवारीच्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तोपर्यंत आपल्या शेतीची कामं आणि काढणीस आलेला माल काढून घेणं आवश्यक राहील. आपण बघतो अजूनही विदर्भामध्ये, भंडारा गोंदियामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. मात्र महाराष्ट्रातील इतरत्र वातावरण थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता मात्र कायम आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी मराठवाड्यात देखील हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाचा अंदाज आपण गेले आठ दिवस देत होतो. बंगालच्या उपसागरातून बदलत्या वाऱ्यांमुळे हा पाऊस निर्माण होईल आणि डब्ल्यू डीचं वातावरण असल्यामुळे गारपीट होण्याची शक्यता आपण वर्तवली होती आणि हा अंदाज जवळपास विदर्भामध्ये शंभर टक्के बरोबर आलेला आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक मात्र यामध्ये खूप मोठं त्याचं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपण सावध केलं त्यांचा माल मात्र या ठिकाणी वाचलेला आहे. संत्रा बागायतदारांनी संत्रा उतरवलेला होता, काही ठिकाणी ते अशक्य होतं. गहू हरभऱ्याचंही पीक वाचवणं काहींना शक्य झालं, परंतु सर्वांनाच ते शक्य झालेलं नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अजूनही थोडं आज पावसाळी वातावरण राहणार आहे, मात्र पुढील चोवीस तासात ते कमजोर होऊन जाईल. अजूनही थोडं पावसाळी वातावरण विदर्भामध्ये आहे.
गोंदिया आणि भंडारामध्ये त्याचा थोडा प्रभाव आहे, मात्र आता हा दुपारनंतर कमी होणार आहे. सोलापूर परिसरामध्ये किंवा नांदेड परिसरामध्ये थोडं ढगाळ वातावरण, हलका शिडकाव होण्याची शक्यता तेरा तारखेला आहे. आपण बघतो अधूनमधून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होते, परंतु आता पावसाचा जोर कमी होणार आहे. थोडं पुन्हा एकदा विदर्भामध्ये पंधरा तारखे पावसाळी परिस्थिती दाखवली जाते आहे. हलकी गारपीट आणि पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते विदर्भामध्ये, असा त्याचा अंदाज आहे. मात्र एकूणच पावसाचा जोर आता कमी होतोय. अधूनमधून महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु अवकाळी पाऊस येणार नाही. आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती सोळा तारखेला होणार आहे. एकूणच आपण सर्व परिस्थितीचा अंदाज घेता महाराष्ट्रामध्ये जे अवकाळी पावसाचं वातावरण विदर्भात तयार झाले ते आज आणि पुन्हा पंधरा तारखेला थोडं राहण्याची शक्यता आहे. मात्र त्याचा प्रभाव आता दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे. जवळपास आता वीस एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पावसाचा कुठलाही अंदाज नाही. जवळपास आपण बघतो एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही पावसाची शक्यता आता नाही. त्यामुळे विदर्भात झालेलं नुकसान याविषयी आपल्याला नक्कीच खेद आहे. त्यामुळे यापुढे शेतकऱ्यांनी जेव्हा जेव्हा अंदाज दिला जाईल तेव्हा तेव्हा शक्य तेवढी काळजी घेण्याची गरज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.